नमस्कार, मी सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, नेमणूक म्हसवड पोलीस स्टेशन. मी सर्वप्रथम आषाढी वारीनिमित्त पंढरपूर येथे जाणाऱ्या सर्व भाविक भक्तांना मनापासून शुभेच्छा देतो. त्याचबरोबर मी सर्व भाविक भक्तांसाठी एक महत्त्वाची सूचना देत आहे की ज्या दिंड्या आमच्या म्हसवड पोलीस स्टेशन हद्दीमधून पंढरपूर बाजूकडे जाणार आहेत, म्हणजे सातारा पंढरपूर महामार्गावरून जाणार आहेत, आणि त्याचबरोबर ज्या दिंड्या ह्या म्हसवड पोलीस स्टेशन हद्दीमध्ये मुक्कामी थांबणार आहेत, तर त्या अनुषंगाने आमचे सातारा जिल्हा पोलीस दल, त्याचबरोबर आमचे म्हसवड पोलीस स्टेशन आणि आमची इथलं संपूर्ण स्टाफ आम्ही अत्यंत सतर्क आहोत. वारकऱ्यांच्या सुरक्षेच्या अनुषंगाने सर्व उपाययोजना करण्यात आलेल्या आहेत. वारकऱ्यांच्या या दिंड्या जात असताना त्यांना कोणत्याही पद्धतीची वाहतूक कोंडी होणार नाही किंवा त्यांना कोणत्याही वाहतूक कोंडीच्या प्रश्नाला सामोरं जावं लागणार नाही. या अनुषंगाने आमचं पोलीस दल सज्ज आहे. त्याचबरोबर वारकऱ्यांचे इतर प्रॉब्लेम्स किंवा त्यांना अचानक उद्भवणाऱ्या अडचणी, त्याच्यामध्ये वैद्यकीय सेवा असतील किंवा आणखी इतर कोणत्या अडचणी असतील, या अनुषंगाने सुद्धा आम्ही त्यांच्या सेवेसाठी सज्ज आहोत. त्यांना कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही याकरता आम्ही संपूर्णपणे प्रयत्न करू. धन्यवाद.